Swami Samarth. Hi hello friends, मी हेमा, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पोळी बनवण्यासाठी कापड तयार करणार आहोत, जे की आपण एखादी पेपर घेतलं, परत कापड घेतलं, हे दोन्ही शोधत बसण्याची झंझटच नाही.
पहिले लोक काय करायचे, जे.
त्यामुळे आपण आज एकाच ह्याच्यामध्ये तयार करून ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये कापडही शोधण्याची गरज नाही आणि पेपरही शोधण्याची गरज नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एखादी आपल्याकडे कुठलंही म्हणजे तांदूळाची पिशवी किंवा गव्हाची पिशवी अशी एखादी पोतं वगैरे असेल तर तेही चालून जाईल. ते आपल्याला छोटंसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला एखादी आपल्या घरामध्ये ताट वगैरे कोणतेही छोटीशी ताट, जसं की देवाची ताट, आपली छो जेवण करण्याची ताट जे जे असेल ते आपण घ्यायचं आहे आणि त्या आकाराचा आपल्याला अशा प्रकारे अशा प्रकारे पोत्यावर आखून नंतर आपण ते कट करून घेणार आहोत. मी व्यवस्थित सांगते त्या प्रकारे आपण असे कट करून घेणार आहोत. थोडेसे साईड साईडला जागा जास्तच ठेवा, कारण ते स्टिचिंगमध्ये जाणार आहे. मी अशा प्रकारे पोत्याच्या आकाराचा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एखादी शर्ट, नॉर्मल शर्ट एखादी चांगला असलेला किंवा एखादी आपल्याकडे नवीन कपडा तुम्ही वगैरे ब्लाऊज वगैरे कोणते शिवत असाल त्यातला एखादी आपल्याला कॉटन वगैरे कापड उरलेला असतोच, तेही तुम्ही घेतलं तरी चालेल. तेही याच्यावरती आपण ते कापड घेतलेलं पोतं ठेवून घेणार आहोत आणि तेही आप कापड आपण त्याच आकाराचा कट करून घेणार आहोत. कापड अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर त्याला आपण स्टिच करून घेणार आहोत. दोन्ही साईडने स्टिच करून घेऊन आपण थोडीशी जागा साईडला आपण ठेवणार आहोत, जे की आपल्याला उकलून आतमधून सरळ करून घेण्यासाठी. मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी जागा ठेवलेली आहे सांगितल्याप्रमाणे, तिथून आपल्याला ते आतून बाहेर मधला कापड बाहेर काढून घ्यायचा आहे, जे की आपण स्टिच केलेलं आहे ते आतमध्ये जाईल. थोडे साईड साईडनं कट मारून घेईन, कारण राऊंडचा आकार व्यवस्थित येईल, त्यामुळे मी कट मारून घेणार आहे. कट मारून नंतर ती मी आतमधून कापड काढून घेणार आहे, जेणेकरून ती व्यवस्थित बसेल. त्यानंतर मी त्याच्यावरती दाबटीप देऊन घेणार आहे. सरळ करून घेतल्यानंतर दाबटीप देऊन घेऊन आणि थोडंसं जे कापड असतो तो त्या कापडामध्ये पण मी शिलाई मारून घेणार आहे व्यवस्थित आतमध्ये घालून. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा आवडला काय नाही नक्की कमेंट करून सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघितलाच असाल, माझे नवीन नवीन म्हणजे जसे की एका गृहिणीला जे कमी पडतं त्याचे व्हिडिओ मी तयार करत आहे. जी गृहिणी घरात बसून काम करू शकते ते असे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती असतात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला कमेंट करत चला, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला कोणते व्हिडिओ माझ्याकडून बघायचे आवडतात. आणि तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी अशा प्रकारे तयार करून घेणार आहे आणि तुम्हाला पोळीही करून दाखवणार आहे मी. मी अशा प्रकारे तयार करून घेऊन त्यावर आपण पोळी कशी करणार आहे ते पण मी दाखवणार आहे. पहिलेचे लोक कसे, जसे की आपण मी म्हणल्यासारखं आधी एखादी पेपर मग कापड शोधा, मग त्याला नंतर पेपर भेटत नसलं की त्याला पेपर शोधत बसा, ही झंझटच नको ना. आपण पोळी करतो कुठंसाठी सहा महिन्याला, किंवा एकेकाला Chapati पण करता येत नाही, जसं की मला मलाही Chapati करता येत नाही कापड असल्याशिवाय, त्यामुळे मी हे व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. मी अशा प्रकारे व्यवस्थित कापड मस्त प्रकारे एकच कापडावरती अशी पोळी लाटणार आहे. कुठे मी पेपर घेतला नाही, कुठे काही यूज केला नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून.